नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण तसेच अन्सार मन्यार गोंडगावकर यांची एक नवीन खरेदी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय ही खरेदी, त्याचं नाव आहे चिक्क्या आणि रोख रक्कम बारा लाख अकरा हजार रुपयाची खरेदी केलेली आहे विठ्ठल नाना बुतकर यांनी. मागे आदत भुंगा नावाची खरेदी केली होती, त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर ही दुसरी खरेदी एक टॉपचीच खरेदी केलेली आहे. या खोंडाचं नाव आहे रन मशीन चिक्या शेठ. रन मशीन चिक्या शेठ विठ्ठल नाना बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण, अन्सार मन्यार गोंडगावकर यांनी ही खरेदी केलेली आहे. तर विक्री कोणी केलेली आहे? हर्षद अली, अहमद अली, जाकीर अली, अशफाक अली कासोदा यांची ही विक्री आहे आणि खरेदी आपल्या विठ्ठल नानांनी केलेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय, चिक्या शेठ या खोंडाचं नाव आहे आणि बारा लाखाला बारा लाखाला ही खरेदी आहे. ही होती आताची एक नवीन अपडेट. दुसरी अपडेट म्हणजे आज दिवसभर चर्चा, येणारं सर्वात मोठं मैदान म्हणजे फोर्च्युनर मैदान. फोर्च्युनर मैदान मी तीन दिवसापासून तुम्हाला सांगत होतो की हे मैदान कदाचित एक आदत एक दुसरा असं देखील होऊ शकतो, पण नक्की काही निर्णय नाही. या दोन तीन दिवसात निर्णय येईल असं मी सांगितलं होतं. फायनली दुपारपर्यंत हे निर्णय आलं. तर मैदान कसं आहे, एक दुसरा बैल आणि एक आदत बैल, म्हणजे दोन गट वेगवेगळे आहेत. एक आदत बैल आणि एक दुसरा बैल असं असं हे मैदान ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांचा उद्देश एकच, गोवर्षण संवर्धन. तर भावांनो, ओपनचं खरं तर मैदान होतं, पण त्यांनी हे कॅन्सल करण्याचं कारण होतं की सगळे टॉप टॉपचे नंदी आहेत, वीस ते पंचवीस, त्यांनीच पैरे केले आणि तेच नंबर मारतील अशी टीका होऊ लागली. म्हणून चंद्रार दादांनी हा निर्णय घेतला की एक आदत बैल आणि एक दुसरा बैल असंच मैदान ठेवायचं. त्यामुळे आत्ता खरी मजा येणार आहे आणि गाड्या देखील खूप नोंद होतील. आणि आता पैरे जुळवाजुळव चालू झालेली आहेत, पैरे झाले पण असतील आदत दुसऱ्याचे. तर आपण नऊ तारखेला फॉर्च्युनरची नक्कीच वाट पाहू. आणि आजची ही खरेदी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा भावांनो. धन्यवाद भावांनो.